Mesh rashi तेवीस फेब्रुवारी ते एक मार्च दोन हजार सव्वीस साप्ताहिक राशीफल. Mesh rashi फेब्रुवारीच्या या आठवड्यात ग्रहांच्या युतीमुळे लक्ष्मीनारायण राजयोग प्रभावी ठरणार आहे. खरं तर या आठवड्यात बुध आणि शुक्र यांची युती कुंभ राशीत राहील, ज्यामुळे लक्ष्मीनारायण राजयोग प्रभावी ठरणार आहे. ग्रहांच्या गणनेनुसार या आठवड्यात मेष राशीला चांगले फायदे मिळतील. या राशीला आर्थिक लाभासोबतच उत्पन्नातही वाढ होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढेल. जाणून घेऊया आठवड्याचे भाग्यशाली राशीफल. मेष राशीसाठी येणारा दिवस हा आर्थिकदृष्ट्या खूप अनुकूल असेल. या आठवड्याच्या सुरुवातीला व्यवसाय सुरू करण्यासाठी गुंतवणूक करणे चांगले राहील. हा आठवडा तुमच्या व्यवसायासाठी बळकटी देणारा ठरेल. या आठवड्यात तुम्ही काही योजना बनवू शकता, ज्यामुळे तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुमचे मित्रही या काळात तुम्हाला पूर्ण पाठिंबा देतील. या आठवड्यात तुम्ही चांगली योजना बनवू शकता आणि नफा मिळवू शकता. तुमचे मित्रही यामध्ये तुमचे साथीदार असू शकतात. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या सहकाऱ्यांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. दरम्यान कर्जाच्या व्यवहारांसाठी आठवडा अनुकूल राहील. आठवड्याचा पहिला दिवस खूप चांगला जाईल. तुम्हाला जे करायचे आहे ते केल्याने तुमचा आनंद वाढेल. तुमचा बहुतेक वेळ कुटुंब आणि मित्रांसोबत घालवला जाईल. नवीन योजना बनवल्या जातील. किंवा या आठवड्यातील गुरुवार ते शुक्रवार हा काळ खूपच चांगला आणि अनुकूल असेल. तुमचा आदर वाढेल. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण होतील, म्हणून तुमच्या वेळेचा सदुपयोग करा. शनिवारपासून तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. अज्ञात भीती तुमच्या मनाला घेरू शकते. आवश्यक कामे काळजीपूर्वक करा. परंतु या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच सावधगिरी बाळगणे आणि तुमच्या कृतींचे नियोजन करणे चांगले. मेष राशीच्या लोकांसाठी या आठवड्यात सकारात्मक दृष्टिकोन राखला पाहिजे. नकारात्मक विचारांमुळे तुम्हाला तुमच्या चालू असलेल्या कामांबद्दल उदासीनता जाणवू शकते. आठवड्याच्या पहिल्या सहामाहीत कठोर परिश्रम आणि प्रयत्नांमुळे तुमची परिस्थिती सुधारण्याची शक्यता आहे. या काळात मित्र आणि वरिष्ठांशी जुळवून समन्वय साधून काम करणे फायदेशीर ठरेल. मेष राशीच्या लोकांनी या आठवड्यात त्यांच्या करिअर, व्यवसाय किंवा वैयक्तिक जीवनाशी संबंधित कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्यांच्या हितचिंतकांचा किंवा वरिष्ठांचा सल्ला घ्यावा. Mesh rashi या आठवड्याची सुरुवात एका आनंददायी अनुभवाने होते, जी तुम्हाला तुमच्या दैनंदिन दिनचर्येतून बाहेर काढते. तुम्ही स्वतःची शांती निर्माण करायला शिकत आहात. तुम्ही तुमच्या व्यस्ततेत असतानाही स्वतःसाठी जागा बनवायला शिकत आहात. तुमच्या घरात गर्दी असतानाही. त्यानंतर सव्वीस तारखेला बुध ग्रहाचे स्थान मागे सरकते आणि तुम्ही काही मानसिक खेळांमध्ये अडकता. जेव्हा तुम्ही स्वतःला चक्रात अडकलेल्या आढळता तेव्हा थांबा आणि विचार करा की तुम्हाला ज्याची काळजी वाटते ती तुमच्या नियंत्रणात आहे का. या आठवड्यात मेष राशीसाठी चांगली बातमी येऊ शकते. नवीन नोकरीची ऑफर किंवा चांगल्या करिअरची संधी येऊ शकते. तथापि निर्णय घेण्यापूर्वी प्रत्येक पैलूचे शांतपणे मूल्यांकन करणे महत्त्वाचे आहे. घाईघाईने घेतलेला निर्णय नंतर गोंधळ निर्माण करू शकतो. व्यवसायात गुंतलेल्यांसाठी नवीन करार किंवा भागीदारी होण्याची शक्यता आहे, जी भविष्यात फायदेशीर ठरेल. कौटुंबिक जीवन देखील सुसंवादी राहील. तुमच्या पालकांचे प्रेम आणि पाठिंबा तुम्हाला भावनिकदृष्ट्या बळकट करेल. वैवाहिक सुसंवाद टिकेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत प्रवास करण्याची संधी देखील मिळू शकेल. Mesh rashi, या आठवड्यात तुमच्या मुलांना फायदा होईल. प्रयत्नाने तुम्ही तुमच्या शत्रूंना पराभूत करू शकाल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराशी आणि व्यावसायिक भागीदारांशी चांगले वर्तन ठेवावे. तुमच्या भावंडासोबत तुमचे प्रेमळ आणि सौहार्दपूर्ण संबंध निर्माण होतील. Mesh rashi, तुमचा स्वामी ग्रह मंगळ हा अजूनही बलवान आणि कृतिशील आहे. शनीचा प्रभाव संयम, नियोजन आणि जबाबदारीला प्रोत्साहन देतो. बुध ग्रह स्पष्ट विचारसरणी निर्णय घेण्यास आणि संवादाला प्रोत्साहन देतो. ज्योतिषशास्त्रीय दृष्ट्या हा आठवडा रणनीतीपेक्षा जास्त वेगाने चालणार आहे. दूरदृष्टीने कृती केल्यास परिणाम सुधारतात. नातेसंबंधात भावनिक स्थिरता तीव्रतेपेक्षा अधिक आकर्षक बनते. जर भागीदारी केली असेल तर विश्वासार्हता आणि भावनिक उपस्थिती दाखवल्याने बंध मजबूत होतो. बचावात्मक प्रतिक्रिया देणे टाळा. शांत प्रतिक्रिया जवळीक आणतात. अविवाहित व्यक्ती आत्मविश्वासू, दृढनिश्चयी किंवा भावनिकदृष्ट्या प्रौढ व्यक्तीला आकर्षित करू शकतात. आकर्षण उत्साहापेक्षा सुसंगततेतून वाढते. Mesh rashi, या आठवड्यात आता ग्रहणानंतर समायोजनाचा काळ दिसून येतो. आठवड्याच्या सुरुवातीला मिथुन राशीच्या चंद्र टप्प्यात तुमच्या कल्पनांशी संपर्क साधा. जर्नलिंग तुम्हाला तुमच्या मनात असलेल्या कल्पनांचा शोध घेण्यास मदत करू शकते. या जलद विचार करणाऱ्या बुध ऊर्जेसह संदेश मिळण्याची अपेक्षा करा आणि तुमचा संवाद थोडा घाईघाईने होईल. आठवड्याच्या अखेरीस जेव्हा चंद्र कर्क राशीत असतो तेव्हा प्रियजनांसोबत वेळ घालवल्याने तुम्हाला इतरांसोबत असलेल्या गतिमानतेवर आणि पुढे जाण्यासाठी तुम्ही बनवू इच्छित असलेल्या मैत्रीवर विचार करताना रिचार्ज होण्यास मदत होते. एकंदरीतच Mesh rashi, या आठवड्यात शुक्र तुमच्या राशीशी अनुकूलपणे जुळत असल्याने सर्जनशीलतेचा एक नवीन वारा येईल. तेवीस फेब्रुवारीपासून तुम्हाला नवीन आणि रोमांचक मार्गाने स्वतःला व्यक्त करण्याची इच्छा वाटू शकते. कला, लेखन किंवा मागच्या ठिकाणी नवीन दृष्टिकोन वापरून पाहणे असो, या प्रेरणा स्वीकारा. आठवड्याच्या मध्यभागी मंगळासोबत सुसंवादी त्रिकोणात चंद्र तुमच्या महत्त्वाकांक्षांना चालना देतो. तथापि तुमच्या उत्साहामुळे तुमच्या सभोवतालच्या लोकांना त्रास होणार नाही याची खात्री करा. सर्वोत्तम परिणामांसाठी ऐकण्यासाठी आणि सहकार्य करण्यासाठी वेळ काढा. नातेसंबंधांच्या बाबतीत सत्तावीस तारखेला संभाषणासाठी मोकळे राहा, कारण बुधाचा प्रभाव स्पष्टता आणि समजूतदारपणा आणू शकतो. आर्थिक बाबींकडे लक्ष देण्याची आवश्यकता असू शकते, म्हणून आवेगपूर्ण खरेदी टाळा. त्याऐवजी आर्थिक नियोजनाचा पर्याय निवडा. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला काम आणि वैयक्तिक जीवनाचे संतुलन साधण्यात आव्हान येऊ शकते, ज्यासाठी विवेक आणि संयम आवश्यक आहे. सुदैवाने गुरुचा परोपकारी पैलू तुमच्या प्रयत्नांना पाठिंबा देतो. जर तुम्ही हुशारीने हाताळला तर वाढ होण्याचे आश्वासन देतो. या वेळेचा वापर कृती करण्याऐवजी योजना करण्यासाठी करा. येणाऱ्या संधींसाठी पाया तयार करा. एकंदरीतच पाहता हा आठवडा मेष राशीसाठी उत्तम असेल.